नमस्कार मित्रांनो, सुकाळे गोट फार्ममध्ये प्युअर बीटल शेळ्या, पाटी, बोकड 50 नगाचा नवीन लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपण पाहणार आहोत पुढे. फार्मचे ओनर रोहित सुकाळे यांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. अधिक माहितीसाठी गाव लिंगी पिंपळगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव या ठिकाणी आहे. हे पहा, प्युअर बीटल शेळ्या, पाटी आणि बोकड पाहू शकता आपण. यामध्ये काही आदन पाटी बोकडे आहेत, तसेच 2, 4, 6, 8, 10 झालेल्या शेळ्या आणि बोकडे आहेत. काही शेळ्या गाभण आहेत, काही वेलेल्या आहेत, सोबत पिल्ला आहेत शेळ्यांच्या. आपल्याला पसंत पडेल ती शेळी, पाट, बोकड आपण खरेदी करू शकता. प्युअर बीटलमध्ये आहेत. सुकाळे गोट फार्म, गाव लिंगी पिंपळगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. फार्मचे ओनर रोहित सुकाळे यांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, 9529655023. त्यानंतर दुसरा नंबर आहे 9763655023. तर या नंबरवर संपर्क करून अधिक माहिती आपल्याला भेटणार आहे. तर संपर्क नक्की करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. प्युअर बीटल शेळ्या, पाटी आणि बोकड. आदन पाटी बोकडे आहेत, 2, 4, 6, 8, 10 झालेल्या शेळ्या आणि बोकडे आहेत. आपल्याला पसंत पडेल ती शेळी, पाट, बोकड आपण खरेदी करू शकता. प्युअर बीटलमध्ये आहेत, क्वालिटीमध्ये आहेत. तर संपर्क नक्की करा मित्रांनो कोणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.